काय करू दे बघ, येते का चकुली? येते चकुली? सपोर्ट द्या तिला, मग कोण आपटायचं नाही आपल्याला सांगते ती तसंच करणार. असं आयतं मारला तिने, आयतं आयतं हे केलं, ती आपल्या अंगावर सपोर्ट देते आणि पाय पुढे पुढे करते. पकडून धरा नाही तर थप दिवशी पडशील पडशील. हिला हिला धरा तुम्ही खाली करायला. हां, मागं पडशील. हा चल बाई, पडेल काय खाली बाई, हे अवघड डेंजर आहे बाई, डायरेक्ट इकडे येईल बरं का. हो, परत एकदा चकली, परत एकदा. ऐसे ऐकायला लागलं, झालं तर झालं. त्यावर आली आहे आता. दम आहे का ग चकुली? सीसवा हळूच हे करा. कोण करणार तुला सीसवा? बस पकडून बस बाई, तिला दमच नाही. हा असं खाली करा. हा बस पकडून. सीसवा कसं चकली. समोर बघ, समोर बघ संस्कृती, समोर बघ, समोर बघ. सीसॉ सीसॉ आवडतं ना? सीसॉ हा सीसॉ आवडतं ना छकुली? गार्डन पण मस्त आहे. आता स्लाइड वर चल छकुली, स्लाइड वर चल, स्लाइड वर चल, स्लाइड स्लाइड. हा स्लाइड स्लाइड पण म्हणते. चल तिथं झुला लागल, झुला लागेल तिकडं, तिकडं स्लाइड तिकडे. जुवा. हा स्लाइड कर. हा हे मस्त केलं की हो, लोखंडी तुटणारच नाही आणि पडणार पण नाहीत मुलं.
હું આવીશું આય બે જા બે જા.
आली स्लाइड केलं. परत एकदा, परत एकदा स्लाइड, स्लाइड, परत एकदा स्लाइड. लागेल तिथं, लागेल झुला लागेल. हा परत स्लाइड कर.
એ ના મારતે નહીં જો મારે પેલા.
बघा पळत पळत खूप आवडतं. हो पकडून धरा नाही तर थप दिशी पडशील पडशील. हिला हिला धरा तुम्ही खाली करायला. हा सीसॉ घाबरत नाही अजिबात. ये लागल लागल लागल. त्या साईडने ये, त्या साईडनं, त्या साईडने, इकडून इकडून इकडूनच जायचंय. इकडून चढ, त्या त्या साईडला चल. हा, त्या साईडला, इकडून इकडून चढ, इकडून चढ, इकडून चढ, इकडून इकडून. ए बघ, त्या साईडनं चल, त्या साईडनं, त्या साईडनं. नाही, तिला समजलं नाही. तिथं चढ, तिथं चढ, त्या साईडनं चढ. मागं पडशील. हा चढ.
इथं आता इथलं
बाई पडलं काय खाली? बाई हे अवघड आहे, डेंजर आहे हा. बाई डायरेक्ट इकडनं येईल बरं का. उई.
या चांगलं झालं. लई हे डेंजर आहे हा.
हो, परत एकदा छकुली, परत एकदा. इकडून इकडून इकडून, हळू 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 चल. पडशील हा काय?
जोरात येते हा.
ए खाली बस. Sit down, sit down, sit down.
Sit down, sit down, sit down.
हो.
हो, पडते.
इकडं बघ, इकडं बघ छकुली. कैसे गोल गोल घूमता है ऐसे ही. आई ग लागलं, हलत झालं.
હું તો હું એમ કહું, ફરતા ના થઈ જાય વચ્ચે મંદિર ના.
फिरवणार तुला गोल गोल. कोण फिरवणार? कोण फिरवणार? मी फिरू? हा थांब थांब, सोडू नको. गोल गोल त्याला. अगं पडशील कर, पडशील. त्याच्यावर गोल नाही फिरायचं. त्याच्या आम्ही गोल फिरवतो तुला. तू नको फिरू, तू नको फिरू. हा तू नको फिरू गोल, पडशील खाली,
આટલી જગ્યાએ નહીં આપી નીકળી સામાન પડી.
खाली पडशील. त्याला लटकून दाखव, लटकून दाखव त्याला, लटकून दाखव ह्याला, लटकून दाखव. हा लटकून दाखव, लटक असं पायवरून क करून लटक.
संस्कृतीने आजीला दमवलं, घाम फुटला आजीला तिथनं चढताना. संस्कृती ऐकत नाही. संस्कृती पार्किंगमध्ये आली की, गार्डनमध्ये आली की खेळायला लागतं तिला खूपच. झुला आवडतो, स्लाईड आवडते, सीसॉ आवडते. आता बघा तिथून उतरतीये संस्कृती आणि तिथनं साईडनं समोरून त्या पलीकडच्या साईडची स्लाईड खूप डेंजर आहे थोडी, म्हणून या साईडला स्लाईड करत होते. आता झुला राहिला, आता झुला राहिला म्हणून झुल्यावर आली आहे आता. दम आहे का ग छकुली? आजीला दमवलं, घाम फुटला आजीला. हम्म? खाली नको बघू, समोर बघ, समोर बघ, नाही तर पडशील खाली. पाय हे करू नको. हं हा, दमला का? ट्राय करू दे. येते का चकुली? येते चकुली? सपोर्ट द्या तिला, म्हणजे तोंड आपटायचं नाही तर आपटेल सांगते. ती तसंच चढणार. असं आयत मारला तिने, आयत आयत हे केलं. ती आपल्या अंगावर सपोर्ट देते आणि पाय पुढं पुढं हे करते, चढते संस्कृती. बाबांचा फोन येतोय संस्कृती, बाबांचा फोन येतोय. चला आता घरी जायचं. अगं लागल. होय, उलट नाही, उलट नाही. चलो, बाबा का फोन आ रहा है, चलो. संस्कृतीला बाहेर खेळायला घेऊन आलो होतो स- आणि संस्कृतीच्या आजीला संस्कृतीने खूप दमावलं, खूप घाम फुटला आहे. त्यांना म्हटलं आता लास्ट झुल्यावर खेळू दे आणि मग घरी जाऊया. संस्कृतीचे बाबा घरी आलेले, त्यांना चहा बनवून द्यायचा होता म्हणून लवकर घरी जायचं होतं. संस्कृती काय उतरत नव्हती झुल्यावरून. चला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Like, share, subscribe.